पण अध्यक्ष महोदय, विकासाला तत्वाची झालर असली पाहिजे. विकासाला काही धोरण, काही तत्व ही असली पाहिजेत. हाताला काम नाही, सुशिक्षितांना रोजगार नाही, दुष्काळ अतिवृष्टीच्या चक्रात ग्रासला शेतकरी, पोटा पाण्यासाठी वनवन सारी. आरोग्य यंत्रणा ढिसाळ झाली, रुग्णांच्या जीवाला किंमत नाही, मायेच्या अश्रूंची थट्टा झाली, गरिबांना कोण वाली. आपल्याला काय, फक्त बोलून निघून जाण्याची घाई. आमच्या अजितदादांनी काल परवा एक पत्र पाठवलेलं आहे आणि त्यात लिहिलेलं आहे त्यांनी की सत्तेमध्ये असल्याशिवाय विकास होत नाही. म्हणजे अध्यक्ष महोदय, सत्ता असल्याशिवाय विकास होत नाही असं दादांनीच सांगितलेलं आहे आणि त्यांनी तिकडं जाण्याचं कारण त्यांनी त्यात सांगितलेलं आहे आणि हे खरं आहे की सत्ता असल्याशिवाय विकास करता येत नाही. पण अध्यक्ष महोदय, विकासाला तत्वाची झालर असली पाहिजे. विकासाला काही धोरण, काही तत्व ही असली पाहिजेत. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळं त्यांचं पत्र महाराष्ट्रातल्या जनतेला आहे, पण त्यांनी एक सांगितलेलं आहे की मोदी साहेब आणि शाह साहेब, आदिती ऐक जरा, मोदी साहेब आणि <laughs> मोदी साहेब आणि शाह साहेब यांची कामाची जशी पद्धत आहे तशी दादा म्हणतात माझी पद्धत आहे. आमचं ऑब्जेक्शन नाही, ऑब्जेक्शन दुसऱ्यांचं येण्याची शक्यता आहे, चालत नाही तिकडे, तिकडे काही चालतं, पण आपले कंपॅरिझन कुणाशी करायची याचं भान तिकडे राहिल्यावर, तिकडे गेल्यावर ठेवणं आवश्यक आहे. माझं आता शेवटी आम्ही त्यांची हितचिंतक आहोत म्हणून आपला सल्ला आहे, तुमचं ते काय दिसतच नाही, अलीकडे भेटतच नाही, त्यामुळं त्यांचं पत्र महाराष्ट्रातल्या जनतेला पोहोच झालेलं आहे, त्याच्यावर जास्त काही मी बोलत नाही. पण 6-7 महिने झाले आम्हाला सोडून ते तिकडे गेले आणि आता 7 महिन्यानं त्यांनी ते पत्र सगळ्या महाराष्ट्राला दिले. मी हे असे मध्ये आहेत की कोण कुठं जातो हे बघत बसलेले आहेत, स्वतः यांची काही भूमिकाच नाही आहे. <laughs> हे इकडच्याकडेही बघतायत आणि इकडच्याकडेही, आणि मधल्या वाटेत इकडे लक्ष इकडेच आहे त्यांचं की इकडून तिकडे कोण जातंय. बच्चीजी, जरा थोडासा ठामपणाने भूमिका घ्या, तुमच्यासारखा ठामपणाची भूमिका. अरे तुम्हाला तिकडे जाण्याचं ऑप्शनच नाही ना, <laughs> ज्यांना असेल ते जात राहतील, पण तुम्ही ठाम घ्या भूमिका. पण अध्यक्ष महोदय, या बजेटचं यथार्थ वर्णन करणारी कविता मी सादर करतो. हाताला काम नाही, सुशिक्षितांना रोजगार नाही, दुष्काळ अतिवृष्टीच्या चक्रात ग्रासला शेतकरी, पोटा पाण्यासाठी वनवन सारी. आपल्याला काय, फक्त बोलून निघून जाण्याची घाई. आरोग्य यंत्रणा ढिसाळ झाली, रुग्णांच्या जीवाला किंमत नाही, मायेच्या अश्रूंची थट्टा झाली, गरिबांना कोण वाली. आपल्याला काय, फक्त बोलून निघून जाण्याची घाई. इथे दिवसाढवळ्या महिला सुरक्षित नाहीत, किड्या मुंग्यांसारखे त्यांचे जगणे बाई, धर्माधर्मातील तिढा सुटे ना काही, आगीत तेल ओतायला आहेत काही भाई. आपल्याला काय, फक्त बोलून निघून जाण्याची घाई. वाढत चालली घोटाळ्यांची मांदियाळी, दिल्लीच्या वरदहस्ताने भाजली जाते पोळी, साम दाम दंड भेद हीच विचारांची झोळी, चिरडून टाकूया आंदोलकांच्या टोळ्या. आपल्याला काय, फक्त बोलून निघून जाण्याची घाई. धन्यवाद.